मित्रांनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे.
तर मित्रांनो, आज नवीन वर्षाचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे आपला मराठी माणसाचा नवीन वर्ष निघतोय. आपण जो <clears throat> जानेवारी थर्टी फर्स्ट करतो तो आपला महिना मराठी मा माणसाचा नवीन वर्ष साजरा नाही करता येत आपल्याला. आजचा दिवस जो गुढीपाडवा आहे तो गुढीपाडवा हा नवीन वर्ष आहे. त्या नवीन वर्षाचं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षासाठी आपला नवीन चॅनल चालू करतोय, तर तुम्ही भरभरून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मात्र विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू करत जा.
तर मित्रांनो, विनंती माझी बायको आता गणपतीला हार घालतोय आणि ते गणपतीला हार घाल घालल्यावर नंतर देवाचे काही जे पूजन आहे ते देवांचे पण पूजन करणार. गणपतीला हार तर घातला तिने, आता पुढे काय करतोय विनंती हसायला लागली. देवांना पण हार घातलेला आहे तिने. तिला भक्ती मार्गदर्शनाचा जास्त छंद आहे, चांगला आहे. मला पण आहे, माझा पण भजन भजनामध्ये छंद जास्त आहे. तर मित्रांनो, हा चॅनल नवीन चालू केलेला आहे, तर मला मात्र तुम्ही सबस्क्राईब लाईक भरभरून करा माझ्या चॅनलला.
आता विनंती हार एक मोठा बनवते. हे कशासाठी विनंती? दरवाजाला का? दरवाजाला आपल्या मग गुढी उभारू त्याला हार आहे का? त्याला पण हार त्यांनी ठेवलेला आहे. आणि आमच्या देवांना त्यांनी सर्व हार घातलेले आहेत. आमचे एवढे घरामध्ये देव आहेत, जिथं जातो तिथून मूर्ती आणतात असे देव. आमचा घर आहे बघा, घर एकदम छोटा आहे, एक हॉल आणि एक किचनच आहे, छोटा घर आहे. आणि हा माझा मुलगा गुड्डू, हा गुड्डू मोबाईलमध्ये घुसलेवाला. ए गुड्डू, मोबाईल नाही सारखा बघायचा. आणि किचनमध्ये आता माझी छोटी मुलगी काय लाटते, काय आहे काही पुऱ्या का? पुऱ्या पुऱ्या करतोय आहे आरोही. आरोही. आणि दुसऱ्या प्रसादाचे जे नैवेद्य होते ते विनंतीने काढून घेतलेले आहे. हे काय पापडे आहेत आणि या आहेत पुऱ्या. आणि आणखीन काय प्रसाद बनवेल, गुढी आज उभारायचा आहे, गुढीपाडवासाठी आज आणखीन प्रसाद बनवेल. छोटा आमचं घर छोटा आहे, किचन छोटा आहे, एरिया कमी असल्यामुळे काय व्हिडिओ घरामध्ये जास्त घ्यायला जमत नाही. जेवढे होईल तेवढेच पहिले सुरुवातीला तुम्हाला दाखवतोय.
आणि विनंती आता दरवाजाला हार टाकतोय. तर व्हिडिओ असं कंटिन्यू करत जा. मित्रांनो, माझं घर छोटं असल्यामुळे माझ्या घरामध्ये थोडा तुम्हाला असा पसारा सापडेल, कारण का घरामध्ये जागा एरिया कमी आहे.
मित्रांनो, घरामध्ये पसारा जास्त दिसेल कारण एरिया कमी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला त्या जागेमध्ये आम्हाला तेवढ्यामध्येच ॲडजस्ट करावं लागते सर्व क एवढ्या मुलांचं कपडं वगैरे ते.
आणि हा किचन, किचनची एरिया कमी आहे, छोटा आहे, एवढ्याच जागे. तर मित्रांनो, कसा वाटतोय तुम्हाला घर? माझा छोटा आहे पण ठीक आहे, ज्याच्या नशिबी असतंय तेवढं सापडतंय. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत जा. मित्रांनो, ही आहे माझी मोठी मुलगी पूर्वा. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, राम आपला वनवासावरून येतो तेव्हा आपल्या घर गुढी उभारतात, तेव्हा साजरा केलेला असतो तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर त्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपला चॅनल नवीन आहे, नवीन चॅनलला तुम्ही मात्र सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओने कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू करत जा. रामाच्या मंदिरामध्ये आलो आहे, रामाचा उत्सव पण जोरदार होतोय आणि आज गुढीपाडवा आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर नवीन वर्षासाठी आज मी राम मंदिरामध्ये असं सांगतोय की राम जेव्हा वनवासावरून येतोय तेव्हा गुढी उभारतात आणि हा नवीन वर्ष साजरा केला जातो. आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्ष हा साजरा केला जातो गुढीपाडवा. तर आज आपला ॲक्च्युली न नवीन वर्ष. मित्रांनो, हा मंदिर आमच्या अंगणात माझ्या घराच्या समोरच आहे, राम मंदिर आणि जरीमारी माता मंदिर. तर मी मंदिरामध्ये तर रोज पाया पडायला जाते, पण आज गुढीपाडवा आहे. त्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत जा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. नवीन चॅनल आहे.
इकडं जुन्या मूर्त्या होत्या, त्या छोट्या होत्या, त्या दुसऱ्या या विसर्जित केल्या नाही, ते पण एका साईडला ठेवल्यात, ते पण पाहू शकता. आणि हे पलीकडं आहे तर जरीमरी माता मंदिर. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करत जा. बघा, तुम्हाला प्रभू रामाचा तर तुम्हाला आवड आहे, देव भगवंताची तर आवड आहे. आपला भजनी चॅनल पण आहे, जयदास गावंड ऑफिशियल हा चॅनल आहे, तो कंटिन्यू चालू आहे. तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलसुद्धा पहिला आहे चॅनल. त्या चॅनलला भजन पडतात, सर्व भजन, अभंग अशा काही गोष्टी पडतात. तर ते त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भजन बघायचं असेल तर जयदास गावंड ऑफिशियल या चॅनलला सबस् लाईक सबस्क्राईब करा. तुम्ही नाव टाकून यूट्यूबला बघा, तुम्हाला भेटेल भजन पण. असे देवाचे सर्व कार्य असणार आपल्या त्या चॅनलला.
आणि हा मित्रांनो, हा नवीन चॅनल आहे. या चा नवीन चॅनलचं नाव जयदास दादा,
तर व्हिडिओ कंटिन्यू करत जा.
जयदास दादा विनंती गावंड या नावाने चॅनल हा चा चालू आहे.
हे रामाची पालखी आहे.
तर तुम्ही कंटिन्यू बघत जा.
पहिले लाकडी पालखी होती, ती लाकडी पालखी ठेवली आणि ही बनवली. प्रत्येकाच्या मनोभावाने जे इच्छा आहे त्या पद्धतीने बनवली. दुसऱ्या नवीन बनवली ती त्याने देवासाठी दिलेली आहे पालखी. तर ही रा पालखी रामाची. तर मित्रांनो, विनंतीची सजावट चालू झालेली आहे. रंग रंगरंगोटी घरामध्ये आहे. रांगोली बोलतात तर रांगोली काढते, काही डिझाईन नाही तिला काढता येत, पण तिच्या पद्धतीत ती रांगोली काढतोय. प्रोफेशनल नाही ना ती.
ऑरेंज कलर आहे बघ.
हिरवा हिरवा असला तर मला नील नीला नाही तर हिरवा दे.
ऑरेंज पाहिजे. ब्लू आपण तो कालवाला लागल.
बघू शकता रांगोली काढतोय ती. तर व्हिडिओ बी कंटिन्यू करत जा. तर मित्रांनो, तयारी केलेली आहे गुढीपाडव्यासाठी. कलश वगैरे कडा वगैरे भरलेला आहे पूर्ण. आता थोड्या वेळाने आपण गुढी पूजायचं आहे.
मित्रांनो, ही आहे छोटी मोठी मुलगी पूर्वा आणि हा गुड्डू आणि दुसरी गेलेली आहे बाहेर आरोही.
म्हणा बसाचा
तर असा आमचा एवढा मोठा कुटुंब परिवार,
आपण
फॅमिली ग्रुप.
हा
हा याला मोबाईलचा छंद जास्त लागलेला आहे. याच्यासाठी काहीतरी इलाज करावं लागेल मोबाईल सोडण्यासाठी. कुठल्याही मुलांनी असं मोबाईल घेत असेल ते त्रासदायकच आहे डोळ्यांसाठी आणि त्यांना ती सवय लागते त्या गोष्टीची. अभ्यासाकडे लक्ष कमी राहणार, मोबाईलमध्ये जास्त राहणार. तर त्याच्याकडून कसं तरी एक हटवण्याचा प्रयत्न करायला. भला आपण बाहेर जायचं ना आता? हां, कुठं जायचा? हे कुठं जायचा? त्यांचा कशी तरी नजर मोबाईलवरून हटवली पाहिजे, कारण कंटिन्यू नजर ठेवल्याने नजरेला फरक पडतोय मित्रांनो. तर अशा लहान मुलांचे मोबाईल सोडण्याचा प्रयत्न करावा लागेल. हे चल आपण आईस्क्रीम खायला जायचं नाही कोपरोलीला? कुठं जायचा? कुठं जायचा?
चिरनेरला फालुदा खावाला.
सिग्नलला.
फालुदा खायला जायचा?
यो बघ आईस्क्रीम.
कुठं आईस्क्रीम आहे?
यो बघ आईस्क्रीम.
आईस्क्रीम आहे कुठे आहे?
याच
कुठं आहे तो आईस्क्रीम? थोडी आहे.
आईस्क्रीम वाला बाबा आहे.
इकडे ये.
कुठं आहे आशूवाला बाबा? मला नाही दिसत, मला नाही दिसत.
यो आईस्क्रीम वाला बाबा.
दाखव दाखव आशूवाला बाबा दाखव.
का
बघ आईस
आहे का आईस्क्रीम? कुठं आहे त्याच्यात
यो बघ
आईस्क्रीम खायला? असा उलटा मोबाईल मला कसा कळेल? सर्व सरळ दे. कुठं आहे आईस्क्रीम आहे? अरे वा,
हाय आईस्क्रीम बाबा.
टोटो आहे का काय तो आईस्क्रीम खायला? हर्ष आहे तो. मग
आईस्क्रीम वाला बाबा.
गुड्डू, मला तू गुड्डू
आता तो दोर येईल.
काय येईल? डोरू येईल. तर मित्रांनो, आता तयारी पुऱ्या केल्या त्याच्यासाठी पुरी भाजीची तयारी वाटत आहे, बटाट्याची तयारी. एक बटाटा किती होईल उचल? किती आहेत बटाटे आहेत का?
एवढं येऊन सांगायला लागतं किती बटाटे होते एक बटाटे.
बटाट्याची भाजी करतात. आता एक बटाट दाखवल्या आम्हाला एकच वाटणार ना. सर्व तयारी मित्रांनो चालू आहे प्रसादाची वगैरे. ही मुलगीच्या हातात चालू आहे बटाट्याचं काही उसल बनवायची आहे ती. बटाटा उसल, पुरी भाजी बोलतो ना, पुरी भाजी, बटाटा पुरी भाजी ते.
तुझा काय तयारी आहे? रांगोळी चालू होती तुझी, कुठं बाहेर काढली का तू? आला छोट्या मुलीने वाटतं रांगोळी बाहेर काढली. अरे वा, छोट्या मुलीने रांगोळी काढली तिच्या पद्धती. हा राम मंदिर आहे आणि जरीमरी माता मंदिर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ असे कंटिन्यू करत जा तुम्ही. आमची फॅमिलीचे ज्या व्हिडिओ आहे ती तुम्हाला टाकत जाईन. फॅमिलीमध्ये होते ती, जिथे जाऊ कुठं काय करू ते तुम्हाला कंटिन्यू करत जाऊ मोबाईल व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत जा. थांब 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 करा.
हाय. हाय.
हाय,
हाय. तयार आहे.
गोमूत्र शिंपटते विनंती. घरामध्ये देवभक्तीचं मार्गदर्शन जास्त आहे विनंती करे. विनंतीला देवभक्ती करायला जास्त आवडते मित्रांनो, पण मला पण आवडते, मला पण आवड जास्त आहे भजना विनाची, भजनाची, देव देव नाम करायचे. तर मित्रांनो, गुढीची तयारी चालू आहे, विनंती करीत आहे ते व्यवस्थित घड्या. हां, याला बोलताना आता असा हे तयारी करा, चला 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 तयारी करा, गुढीची तयारी करा. हसतोय का? हाताला काय? नवीन वर्षाच्या तुला हार्दिक शुभेच्छा विनंती.
हो हो हो.
तर मित्रांनो, आता आमची तयारी चालू झालेली आहे गुढीपाडव्याची. गुढी उभारायला घेतोय आता. चला पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करत जा.
हम्म हे भांडा इथं जरासा.
तर मित्रांनो, गावाकडे या पद्धतीने गुढीची काठी आणावी लागते आणि काठी आणून, छोटी काठी नाही, सर्वांच्या दारादारी काठ्या मोठ्याच असतात, कारण गावामध्ये कसं काठी मिळतोय, शहरामध्ये मिळत नाही, गावाकडे मिळते. गावामध्ये गावाकडे कसं बेट वगैरे मिळतात, ते बांबूचे जे झाडं असतात ते सर्व मिळतात, म्हणून सोयीस्कर होते ते गावाकडे.
अरे तिकडं नको जास्त जाऊ.
जाऊ दे जाऊ दे, गाडी आली.
गाडी आली.
नाही घे,
गुढीपाडवा म्हणजे आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्ष साजरा चालू होते, नवीन वर्षाला सुरुवात होते.
पकडून ठेवा, ठेवू नको खाली, वरती धर,
आणि नवीन वर्षाला सुरुवात होते म्हणजे ती कशी, तर नर श्रीराम प्रभू
अरे सोड तू.
सोड सोड
चौदा वर्ष वनवास करून येतो आणि चौदा वर्ष वनवास करून अयोध्येला जेव्हा
यार आहे.
सोड मग आपल्याला.
येतो तेव्हा तिथे सर्व साफसफाई करून एकदम स्वच्छता करून तिथे रामाचा गजरव चालू असते. कारण चौदा वर्ष वनवास करून राम आ-, आलेला असते, तेव्हा ही गुढी अशी उभी केली जाते. ही आपण सर्व ठिकाणी मराठी माणूस गुढी अशी उभी करतो आणि गुढीपाडवा साजरा करतो. तो आनंदाचा क्षण म्हणजे राम वनवास करून येतो तेव्हा ते आनंदाचा सण हा म्हणजे गुढीपाडवा. आपण नवीन वर्ष साजरा करतो के केव्हा? डिसेंबरला, इंग इंग्लिश महिना त्या हिशोबाने. पण ॲक्च्युली हा महिना हा महिना आपल्याला हा गुढीपाडवा असतोय.
आता पप्पानी आमची गुढी उभी केलेली आहे.
चैत्र महिन्यामध्ये पडतोय हा गुढीपाडवा. हे गुढीपाडवा हा महिना साजरा आपण मराठी माणूस करायचा आहे. इथून आपला म नवीन वर्ष चालू होतंय. तेव्हा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आमच्या देवाला जो झेंडा लागतोय वर्षाला नवनाथांसाठी, तर तो झेंडाचं पूजन विनंती करते.
दिवा दिवा लावून घे. तर मित्रांनो, आता विनंती पूजन करीत आहे गुढीपाडव्याचं, गुढीचं गणेश पूजन पहिलं करते. आता गुढीची काठीला पूजतोय, गुढी उभारली त्याला. तिकडं आमचा अण्णा विलास अण्णा हा पूजन करतोय काठीचा. त्याला हे कुठं आहे का, त्याला धागा बांधला काय? गुढी उभारले म्हणजे यात्रा चालू झाल्या सगळ्या. नवीन वर्षाच्या नवीन हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो बघा पूजन करतोय. आमच्या विलास अण्णा पण पूजन करतात तिकडं, तिकडं पण पूजन चालू आहे. दोघांची मदत आहे चालू एकमेकाला सहाय्य भगवंतासाठी. हे चला या पाया पडायला या, हे चला या पाया पड ये.
मित्रांनो, सर्वांचं पूजन चालू आहे आता गुढीचं. आता बस पूर्वा, मोठी मुलगी पूर्वा ही गुढीचे पूजन करतोय. गुड्डू तू पण कर, बापाचं पूजन कर, बापाला हात जोड.
पाणी.
शाबास. घे. तर मित्रांनो, आता मी गुढीचे पूजन करतोय आणि गुढीचे पूजन झाल्यानंतर प्रसादाची वाट करायची आहे. प्रसाद खायसाठी त्याची वाट बघायची आपण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, नवीन आहे चॅनल आणि नवीन बोलायला जरा कमी जमतोय तरी पण तुम्ही सपोर्ट करणार तर आम्हाला बोलायची पॉवर पण येणार. तर तर तुम्हाला नवीनमध्ये व्हिडिओ आहे तर तुम्हाला आवडलाच त्याला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा बा असे करायचे तसे करायचे का कसे करायचे असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तुम्ही बघा आमच्या शेजारचे विलासांना आहेत त्यांनी पण काठी उभारली. असे प्रत्येकाच्या दाराची काठी उभारली जाते, कारण गुढीपाडवा हा आपला नवीन वर्षाचा सण आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या गुढीपाडव्यापासून होते. तर पाहू शकता प्रत्येक दारोदारी आणि काटे पण आमच्या उंच असतात, घराच्या उंच असतात, अशा मोठ्या मोठ्या काट्या असतात. मिळतोय त्या पद्धतीने लावतो, पण एक आनंदाचा क्षण आहे गुढीपाडवा. तर मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा.
इकडे मित्रांनो, आज नवीन वर्षाचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पण माझ्या नवीन वर्षानिमित्त आज माझ्या बायकोचा वाढदिवस पण आहे, वाढदिवस पण आहे, तर तिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. बायको विश करा मम्मीला,
Happy birthday mummy. Happy birthday.
Happy birthday म्हणे. ए बाला, मम्मीला विश कर, हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे मम्मी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा.
हा काठी सर्वांच्या घरी दारोदारी उभी केली जाते गुढी हा, तर प्रत्येकाच्या घरोघरी असतोय. आणि हा वर्षाचा पहिला दिवस, आपला मराठी माणसाचा पहिला दिवस चालू होते. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे jaydasdada vinanti gawand असं आपल्या चॅनलचं नवीन चॅनलचं नाव आहे. धन्यवाद.